महा ई सेवा आणि आपले सरकार सेवा केंद्रांमार्फत देणाऱ्या सेवांसाठी जादा शुल्क आकारणी होत असल्याच्या तक्रारी वाढल्या आहेत. शासनानं निश्चित केलेल्या दरातच या सेवा दिल्या पाहिजेत. कोणत्याही केंद्र चालकानं जादा पैशांची मागणी केल्यास त्याच्यावर कारवाई केली जाईल, असं कागलचे तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी स्पष्ट केलंय. कागल तालुक्यात राजर्षी शाहू सुविधा केंद्र, महा ई सेवा केंद्र आणि आपले सरकार सेवा केंद्र अशी एकूण पंच्याहत्तर केंद्र कार्यरत आहेत. या केंद्रांच्या माध्यमातून नागरिकांना महाराष्ट्र शासनाच्या दाखल्यांचं वितरण केलं जातं. त्यासाठी शासनानं निर्धारित केलेलं शुल्क दर फलकावर नमूद करण्यात आलंय. मात्र काही सेवा केंद्र चालकांकडून जादा सेवा शुल्क आकारलं जात असल्याच्या तक्रारी तहसील कार्यालयाकडे होत आहेत. दरम्यान शासनानं निश्चित केलेलं सेवा शुल्क संबंधित केंद्राला द्यावं. कोणत्याही केंद्र चालकानं शासनानं निश्चित केलेल्या शुल्कापेक्षा जादा शुल्क आकारल्यास अथवा जादा पैशांची मागणी केल्यास तात्काळ तहसील कार्यालयात पुराव्यासह लेखी तक्रार अर्ज सादर करावा, असं आवाहन तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी केलंय. कोणत्याही केंद्र चालकाकडून जादा शुल्क आकारणीचा प्रकार आढळल्यास संबंधित केंद्र रद्द करण्याची कार्यवाही करण्यात येईल, असा इशाराही तहसीलदार अमरदीप वाकडे यांनी दिलाय.